एखादी वास्तू जर त्रिकोणाकृती असेल तर त्रिकोण हा अग्नीला दर्शवणारा आकार आहे. आता अग्नीला दर्शवणारा आकार ज्यावेळेस वास्तूचा असतो त्यावेळेस वास्तूमध्ये राहणाऱ्या कुटुंबामध्ये अग्नीच्या गुणांचाच उत्कर्ष होतो. तेथील कुटुंबामध्ये कलह होणं, ॲक्सिडेंट्स होणं, अतिऊर्जा असणं, आगी लागणं या पद्धतीच्या घटना त्रिकोणी आकारामुळे त्या वास्तूमध्ये घडताना दिसतात. म्हणून वास्तू बघताना, एखादा प्लॉट घेताना त्याचा आकार कसा आहे, तो प्रमाणबद्ध आहे का हे बघणं अत्यावश्यक ठरतं. जर आकार चुकला तर आयुष्याचे उकार चुकतात. म्हणून वास्तूमध्ये आकाराला प्रचंड असं महत्त्व आहे. आता घरामध्ये ज्या पद्धतीचे पेंटिंग्स लावले जातात किंवा विविध अशा रचना केल्या जातात त्यांचाही विशिष्ट असा आकार असावा लागतो. त्या जर चित्रविचित्र आकारांच्या लावल्या गेल्या तर त्या आकारांचे जे गुणधर्म असतात ते तेथील व्यक्तिमत्वांमध्ये उतरतात. म्हणून आपण हे घर घेताना सावध राहायला पाहिजे का आपल्या भूमीचा आकार कोणता आहे, आपल्या भवनाचा आकार कोणता आहे, तो जर व्यवस्थित असेल तर पुढचं आयुष्यही सुखाने जगायला मदत होते.